काय मग निवांत बसलाय?
हो.
चहा पाणी झाला?
नाही.
का हो?
अहो आता झोपून उठली का नाही, सारखं सारखं झोप येते अहो.
कशानं हो?
काय माहित. आता बघा जांभ्या येते. आत्ता झोपून उठले सारखी हो का, मला अशी जाम येते पण झोपच लागत नाही. पोरगी एवढी द- दमवती का नाही, मला झोपच लागत.
होय, मग आत्ता कुठं ठेवलं असं पोरगीला?
कुठं नाही झोपवले.
होय, मग अं, जेवणात आज काय करणार आहे तुम्ही?
वडापाव.
होय.
पोरगीला आवडतो म्हणून ती म्हणली मम्मी वडापाव कर म्हणून.
होय, तुमच्यात आवडतोय वडापाव?
हम्म. हो.
हम्म. साडी छान आहे बाई तुमची.
हो, त्या आजाच्या लग्नात घेतलं.
होय, छान आहे. पदर कायमच असतो तुमचा?
हो, आम आम्ही पाटील आहे ना.
हो, पाटलांच्यात असतो ना. ड्रेस नाही घालत तुम्ही?
अ, घालतो की रात्रीचं झोपताना.
होय.
हम्म. व्हिडिओ करताय?
नाही नाही, नुसताच धरलाय आपला असा.
हा, नुसतं झालंय ना.
हो, आणि काय मग?
काय नाही, म्हणजे जरा बाहेर बसावं. घरात इतका म्हणजे इतका कंटाळा येतोय, घरात लय गरम होते. आमच्यात फॅन आहे, तुमच्या ते दोडूस ना दोडूस तो आहे का नाही?
हां. हो, आहे की.
मग तुमच्यात गरम होत नाही म्हणून जर म्हणलं तुमच्यात गरम अगं यावं.
हो, आमच्यात नाही गरम. तुमच्यात लय होतं काय गरम?
हो, लय गरम होतं.
होय.
सकाळी म्हटलं हम्म, आमच्या घरातलं मीठ संपलंय ना.
पाहिजे का तुम्हाला? हवं आहे का?
हो ना.
काय करताय मिठानं मग?
काय नाही, अहो, वडापाव घालायचा आहे का नाही.
होय, बंद सगळं झालं ना, त्यामुळे मिळत नाही.
हम्म, लय कोरोना आलाय.
न्या की मग.
अहो त्या मुंबईत तर लय पेशंट काढली होती.
होय, तुमचं आहे बी कोण मुंबईत?
हो.
कोण आहे व?
माझी मामी आणि मामा आहे.
होय, आमचं नाही बाई कोण मुंबईत. होय.
हो. तुमची तुमचं वडगावला असेल ना?
हो हो, माझे मामा मामी असतात अहो वडगावला.
कोण आहे वडगावला? आणि कोण?
तेवढीच असतात अहो.
ती ऋती असते का नाही ऋती?
हो, असतात.
आणि तो भैया.
हो. आणि मग बघा की पावसाचं वातावरण अहो झालंय.
हो. तुम्हाला म्हटले जरा, तुम्हाला म्हटले एसी लावा बाहेर येऊन, तर लावतायसा का?
काय?
सांगा कोणाला तरी एसी लाव.
अहो, ए सी चालूच आहे की आमचा आता.
ठीक आहे.
लय बाई लाईट बिल येतं आम्हाला ए सीने.
वे
तुमच्यात नाही का ए सी?
नाही नाही. लय गरम होतं पण खरं.
हो.
असं कसं बाहेर येऊन बसलं का नाही इतकं. आता वर गेलेली म्हणून लय गरम झालं, उन्हात तर लय होतं. वर गेलेली की नाही स्टँडवर मीठ आणायला होतं.
हो. होय, आणलं सावी मग मीठ?
होत.
आणि मग आमच्यातलं कशाला पाहिजे?
आम अहो ते थोडंसं आणले आणि ते पूर्ण नाही म्हणून म्हटलं जरा आणावं.
लय वडापाव करणार आहे का तुम्ही?
हो, खूप करणार आहे आता. अं, शे म्हटली होती करावं म्हणून म्हटलं कर.
होय.
हम्म.
मग तुम तुम्ही करणार आहे का वडापाव?
हो, आम्ही करणार आहे. आमच्यात खूप आवडतो.
कोणा कोणाला आवडतो?
सगळ्यांच्यातच आम्हाला आवडतो.
वे आमच्यात नाही आवडत, फक्त शासनी आवडतो म्हणे आणि मलाच आवडतो आणि पोरगीला.
हो. होय. होय. हम्म. साडी भारी आपली आहे बाई तुमची, चांगली आहे साडी.
हो, त्या आजीच्या लग्नात घेतले.
हो, चांगली.
मग अचानक तीच तीच काय विचारते?